देवा भाऊ तारी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी त्याला कोण मारी म्हणत ज्यांनी बाळासाहेबांशी केली समृद्ध लबाडी सत्ता स्वार्थ संपताच त्यांची टोचायला लागली दाडी फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका फडणवीसांच्या कृपेने धसांचा गेला उंच उंच झोका आणि बावनकुळेंच्या गोप्यस्फोटाने जमिनीवर आले सुरेश का दरवेळी नवागडी नवराज्य दरवेळी नवा गडी राज्य नवा पक्ष नवी चूल तारीख पे तारीख म्हणत महाराष्ट्राच्या जनतेला भूल आणि एका खासदारकीच्या तुकड्यासाठी दिल्ली दरबारी नतमस्तक नार्वेकरांचा राहुल याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या याच्या त्याच्यावर आरोप करत घालीन म्हणाला बेड्या आणि स्वकीयांनीच गेम करत त्याच्या बाहेर काढल्या सिड्या चिरीमिरी खाऊन आता झनचे भरले पोट चिरी मिरी खाऊन आता ज्यांचे भरले पोट इडीच्या भीतीने कमळीचे धरले बोट लाच गुंडापुंडांची पक्षप्रवेशासाठी जत्रा आहे लाच खाऊ गुंडापुंडांची पक्षप्रवेशाच्या जत्रा आहे चित्रातला वाघ तर मांजरी भित्र आहे सदा गुना राणा रुपा यांचा माहितीने भरवला बाजार आहे सदा गुना राणा रुपा यांचा माहितीने भरवला बाजार आहे जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे जिहाद हलाल झटका मटका हा टिल्ल्याचा मानसिक आजार आहे